सहकार क्षेत्रामध्ये अग्रगण्य असणाऱ्या शरद सहकारी बँकेची 51वी वार्षिक सभा अवसरी खुर्द येथील कवयित्री शांता शेळके सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली आहे. यावेळी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शाह, उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे तसेच अनुसया उन्नती केंद्राच्या अध्यक्ष किरणताई वळसे पाटील, माजी आमदार पोपटराव गावडे, तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विष्णू काका हिंगे, शरद बँकेचे संचालक अजय घुले यासह संचालक मंडळ, विविध संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या वार्षिक सभेमध्ये दिलीप वळसे पाटील यांनी शरद बँकेच्या कामाचं कौतुक करत शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील आणि संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेचं काम पारदर्शकपणे सुरू आहे असं म्हटलंय. बँकेनं ठेवीदार, सभासद यांचं हित जोपासण्याचं काम करावं असंही त्यांनी म्हटलंय. तसेच बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा यांनी बँकेचा लेखाजोखा मांडत बँकेचा नफा 16 कोटी 84 लाख रुपये झालाय आणि 17% डिपॉझिट वाढलं आहे. बँकेच्या शाखेचा विस्तार झाला आहे. बँकेच्या माध्यमामधनं अनेक तरुणांना व्यवसायासाठी कर्ज देऊन त्यांच्या पायावरती उभं करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले आहेत.
की आपण आता सगळे कार्यकर्ते आहोत पक्षाचे किंवा या पक्षाचे किंवा त्या पक्षाचे. आपण येतो आणि हे आमच्या मुलाला, मुलीला, सुनेला नोकरी द्या म्हणून सांगतो. नोकरी दिली तर इथंच काम करायचं. एखाद्याची बदली औरंगाबादला केली तर अख्खं गाव येत आहे आणि औरंगाबादला नको, इथंच द्या म्हणून जाण्यात अवसरीला. आणि मग त्याच्यामध्ये ट्रेन स्टाफ नसल्यामुळे, आपल्या घरातला स्टाफ असल्यामुळे आणि ट्रेन स्टाफ नसल्यामुळे बऱ्याच वेळेला अनेक अडचणी होतात. कारण ही बँक ग्रामीण भागातल्या लोकांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे. आता आपल्याकडं काम करायला थोडं माणसं कमी पडतात आणि म्हणून शरद सहकारी बँकेने आता जाहिरात दिली आहे की 68 लोकांची नवीन भरती करायची, त्याच्यासाठी काल परवाच्या वर्तमानपत्रात जाहिरात दिलेली आहे. त्याच्या घरातले कोणी असेल ज्याला अर्ज करायचा असेल, मुलांनी मुलींनी कोणी ज्याला अर्ज करायचा असेल त्यांनी त्याच्यामध्ये अर्ज करा. आणि उद्याच्या काही दिवसामध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची सुद्धा जाहिरात आम्ही काढणार आहोत आणि त्याच्यामध्ये पुणे जिल्हा बँकेमध्ये जवळजवळ 1000 लोकांची भरती आम्हाला त्या ठिकाणी करायची आहे आणि त्याच्यामधून तिथं सुद्धा आपण अर्ज द्यावा. म्हणजे अर्ज केला नाही तर नंतर काही करता येणार नाही. त्यामुळं शरद बँक किंवा पुणे जिल्हा बँक इथं आम्ही काम करतो. आम्ही काम याच्यासाठी करतो, समाजाच्या संस्था जपायच्या. आज त्याच्यामधून ज्यावेळेला मुलं शिकतात, त्यांना संधी मिळते, त्यावेळेला त्यांना त्यांचा फायदा हा त्या ठिकाणी होत असतो आणि तो फायदा सगळ्यांनी करून घेतला पाहिजे. आता एक प्रश्न मला इथं असा वाटला की आपण संशयित आणि बुडीत निधी असं म्हणतो. सामान्य माणसाचा समज असा होतो, संशयित आणि बुडीत निधी याचा अर्थ हे पैसे बुडाले. तर हे पैसे बुडाले नाही. जर काही मुद्दल किंवा व्याज वसूल झालं नसेल तर ताळेबंदाला घेताना जेवढं व्याज, समजा आता 1 लाख रुपयाचं कर्ज दिलेलं आहे आणि ते त्याच्यातून 50,000चं आलं, 50,000चं आलंच नाही आणि मार्चच्या आत आलं नाही. आपल्याकडे खरं तर बँकिंग कसं पाहिजे? बँकिंग रोजच्या रोज पाहिजे. आपण आज कर्ज घेतलं की 3 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, वर्षाने ते कर्ज भरतो. मग जिल्हा बँकेत असू दे ते इथं असू दे, ही बँकिंगची पद्धत नाही. वर्षभराने एकदम कर्ज भरायचं किंवा व्याज भरायचं ही जी सिस्टीम आहे ही योग्य नाही. त्याच्यातून प्रॉपर बँकिंग होऊ शकत नाही. आणि मी अनेक वर्ष संस्थेच्या सगळ्या संचालकांना सांगतो की तुम्ही जरा ठेवीवरचं व्याज कमी करा, तुम्ही जरा कर्ज देताना स्वस्त दराने कर्ज देत चला. आणि जर ठेवीवरचं व्याज तुम्ही कमी केलं आणि स्वस्त दराने कर्ज दिलं तर तुमचा टर्नओव्हर वाढेल आणि टर्नओव्हर वाढल्यानंतर त्या टर्नओव्हरमधून बँकेला अधिक त्याच्यामध्ये फायदा होईल आणि तो फायदा झाल्याच्या नंतर त्याच्यामधून आपल्याला डिव्हिडंड सुद्धा चांगला देता येईल.
स्वप्नील जाधव, C 24 तास, आंबेगाव.